तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आजपासून योजना सुरू झालेली आहेत. तर शेतकऱ्यांनो, पावसाळ्यामध्ये धान्य आणि पिकाचे सुरक्षित ठेवण्यासाठी सरकारने एक खास योजना सुरू केलेली आहे, ताडपत्री अनुदान योजना. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला ताडपत्री आता इथं मिळणार आहे. तर अगदी मोफत तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर आता ही जी योजना कोणत्या जिल्ह्यात सुरू झालेली आहे, कोणकोणते कागदपत्र ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने यासाठी तुम्ही अर्ज करू शकता, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या जे काही योजनेचे उद्दिष्ट आहे, शेतमाल, धान्य, खत, जनावरांचा चारा पावसापासून वाचवण्यासाठी, शेतकऱ्यांचा खर्च कमी करण्यासाठी जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना ताडपत्री आता या योजनेच्या अंतर्गत इथं त्यांना मिळणार आहे. तर यामध्ये कोण पात्र राहणार आहे? महाराष्ट्रातील सर्व नोंदणीकृत शेतकरी यामध्ये पात्र राहणार आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांकडे सातबारा व 8 आहे त्यांच्याकडे हे ताडपत्री योजना व ताडपत्री योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला ताडपत्री योजनेचा लाभ इथं आता इथं मिळणार आहे. तर यामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे? सरकारकडून 75% अनुदान इथं मिळणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये पूर्णपणे मोफत जे की ताडपत्री योजनेचा लाभ तुम्ही आता यामध्ये घेऊ शकता. तर अर्ज कसा करावायचा आहे? तर आता अर्ज जे तुम्हाला कृषी विभागाच्या संकेतस्थळावर म्हणजे mahadbt पोर्टलवर आता ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. तर तुम्ही दोन पद्धतीने अर्ज करू शकता. एक म्हणजे ऑनलाईन पद्धतीने, जे की तुम्ही कृषी विभागाच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन चेक करू शकता किंवा जवळच्या CSC सेंटरला भेट देऊन किंवा तलाठी ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही तुमचा अर्ज तिथून दाखल करू शकता. तर यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, तर त्यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड, शेताचा सातबारा, उतारा, बँक पासबुकची झेरॉक्स. तर जे काही पैसे तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा होतील, जे की आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा होईल. पासपोर्ट फोटो, एक फोटो तुम्हाला इथं लागणार आहे. तर इथं तुम्हाला आधार कार्ड, सातबारा, बँकेचं पासबुक आणि फोटो तुम्हाला इत्यादी डॉक्युमेंट्स लागणार आहे, जे की 4 डॉक्युमेंट्स आहे. लाभ कधी मिळेल? अर्ज मंजूर झाल्यानंतर ताडपत्री कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना वितरित केली जाईल. तर त्याची जी काही प्रोसेस आहे ती 2 ते 10 दिवसाची प्रोसेस आहे. तर त्यामध्ये तुम्हाला अर्ज मंजूर झाल्याच्या नंतर कळून येतील. तर आता तुम्हाला जर मोफत ताडपत्री योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर आजच अर्ज करा. त्यानंतर ऑफलाईन प्रक्रिया, तर ऑफलाईन प्रक्रिया कशा पद्धतीने राहणार आहे? जवळच्या कार्यालयामध्ये तुम्हाला भेट द्यायची आहे. एक तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायत कार्यालय तिथं जर तुम्हाला माहिती मिळालेली नाही, तलाठी कार्यालय तिथं जर मिळालीच नाही तर तुम्ही कृषी सहाय्यक किंवा कृषी अधिकारी यांच्याकडे माहिती तुम्ही घेऊ शकता. फॉर्म मिळवा. तर आता ताडपत्री योजनेसाठी अर्ज फॉर्म ग्रामपंचायत किंवा कृषी विभागाकडून फॉर्म मोफत तुम्हाला मिळतो. काही ठिकाणी CSC सेंटरवर देखील हा जो फॉर्म आहे ते तुम्हाला इथं मिळून जाईल. तर त्यासोबत काही आवश्यक कागदपत्र तुम्हाला जोडून द्यायचे आहे ऑफलाईन पद्धतीने. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, सातबारा, शेतकऱ्यांचा फोटो, बँकेचं पासबुकची झेरॉक्स, रहिवासी दाखला काही ठिकाणाच इथं लागणार आहे रहिवासी दाखला. तर आता कृषी विभागामध्ये तर आता जे काही तुम्हाला ताडपत्री योजनेचा लाभ आहे, एक तर तुम्ही महाडीबीटीच्या पोर्टलवरून जाऊन भरू शकता. दुसरं म्हणजे तुम्हाला कृषी विभाग तुमचं जे काही तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे काही तुमच्या जो काही कृषी विभाग आहे तिथं जाऊन तुम्हाला कृषी सहाय्यकाकडे भरलेला अर्जामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती तुम्हाला इथं भरायची आहे व तुम्हाला कृषी विभागाकडे तुम्हाला जायचं आहे व तिथं तुमचा जो काही फॉर्म आहे भरलेला तिथे इथं द्यायचा आहे. कृषी अधिकारी अर्ज तपासतात, त्यानंतर अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला ताडपत्री योजनेचा लाभ दिला जातो. त्यानंतर ताडपत्री वितरित मंजूर शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून प्रत्यक्ष ताडपत्री दिली जाते व काहींच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून अनुदान देखील इथं जमा केले जाते. तर ही जर योजना तुम्हाला पाहिजे असेल किंवा यामध्ये तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील व तुमच्या मनामध्ये जर याबद्दल काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच योजनेच्या माहितीसाठी व नवीन अपडेट्ससाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्हीसुद्धा मोफत ताडपत्री योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर तारकुंपण आहे, त्यानंतर सोलरवरची बॅटरी आहे, त्यानंतर अशा विविध योजना त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या एकच चॅनलला मिळेल, ते म्हणजे आपल्या OMT information tech. तर वेळ घालवू नका व तुम्हीसुद्धा ताडपत्री या योजनेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी व डिस्क्रिप्शनमध्ये याची फॉर्मची लिंक मिळून जाईल. तर अशाच अपडेटसाठी नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.